नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, पोषण पंधरवडा म्हणजेच की पोषण पखवाडा म्हणजे काय, हे अभियान नेमकं काय आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच गरोदर मातांसाठी हे का महत्त्वपूर्ण आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, प्रत्येक बालकाला निरोगी सुरुवात मिळायला हवी, प्रत्येक मातेला योग्य पोषण मिळायला हवे आणि प्रत्येक कुटुंबाला पौष्टिक अन्नाची उपलब्धता असायला हवी. मात्र भारतात आजही कोट्यावधी लोक हे कुपोषणासारख्या बघा गंभीर समस्येशी झुंज देत आहेत. आणि या गंभीर परिस्थितीची दखल घेत सरकारने 8 मार्च 2018 रोजी पोषण अभियान हे सुरू केलं. या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाचा उद्देश महिला आणि बालकांच्या पोषणात सुधारणा करणे हा आहे. याच अभियानाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे पोषण पंधरवडा, ज्याला आपण पोषण पखवाडा 2025 असे म्हणत आहोत. बघा, पोषण पंधरवड्याच्या 7व्या आवृत्तीला सुरुवात झालेली आहे. 2025मध्ये या उपक्रमाचा 7वा वर्धापन दिन आहे, जो 8 एप्रिल ते 23 एप्रिल या दरम्यान साजरा केला जाणार आहे. माता आणि बालकांचे पोषण, लाभार्थ्यांसाठी डिजिटल सुलभता आणि बालकांच्या लठ्ठपणावर मात करणे या प्रमुख विषयांवर आधारित या वर्षीचा पोषण पंधरवडा पोषक तत्वामध्ये सुधारणा करण्यासाठी ठोस परिणामावर लक्ष केंद्रित करणार आहे. पोषण पंधरवडा जो 2025 आहे, याचे उद्दिष्ट आणि उपक्रम आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊया. बघा, पोषण पंधरवडा 2025 हे महिला आणि बालकांवर लक्ष केंद्रित करून एका निरोगी भारताच्या निर्मितीच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. भारत सरकारच्या सर्व मंत्रालय आणि विभाग तसेच देशभरातील अंगणवाडी केंद्रे एकत्रितपणे विविध उपक्रम आयोजित करणार आहेत, ज्याद्वारे समुदायाला खालील बाबींसाठी संवेदनशील केले जाईल. तर बघा, 1 नंबर बघा, प्रसूती काळजी, योग्य पोषण आणि नियमित आरोग्य तपासणीला प्राधान्य देणे, आरोग्यदायी भविष्यासाठी प्रतिज्ञा करणे, पौष्टिक आहार घेणे, सक्रिय राहणे आणि जागरूकता पसरवणे, समतोल आणि पौष्टिक आहार घेणे, रोज 8 ग्लास पाणी पिणे, पोषण ट्रॅकर ॲपवर नोंदी करणे, हे सर्व कामे ही करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर बघा, पहिले 1000 दिवस महत्त्वाचे का?
बघा, ज्यावेळेस एखादी स्त्री गरोदर राहते, त्या गरोदर राहिल्या दिवसापासून ते बाळ 2 वर्षाचं पूर्ण होईपर्यंत 1000 दिवसांचा हा महत्त्वपूर्ण कालावधी असतो. एका गर्भवती मातेची कल्पना करा, जी आपल्या बाळाला जीवनातील सर्वोत्तम सुरुवात देण्यासाठी उत्सुक आहे. तर त्यासाठी ती काय खाते, तिला कोणती आरोग्य सेवा मिळते आणि या सुरुवातीच्या महत्त्वाच्या महिन्यांमध्ये तिला कोणते मार्गदर्शन मिळते, हे ती केवळ तिच्या बाळाच्या शारीरिक आरोग्यावरच नव्हे तर त्यांच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावरही परिणाम करते. त्यामुळे हे 1000 दिवस बघा, गर्भधारणेपासून ते बाळाच्या दुसऱ्या वाढदिवसापर्यंतचे पहिले 1000 दिवस हे बाळाची शारीरिक वाढ आणि मेंदू विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. या काळात बाळाचे शरीर आणि मन वेगाने विकसित होते, जे त्यांच्या भविष्यातील शिक्षण, प्रतिकारशक्ती आणि एकूणच आरोग्याचा पाया घालते. चांगले चांगले पोषण, प्रेम, काळजी आणि लवकर शिकण्याचे अनुभव त्यांना निरोगी, हुशार आणि आनंदी व्यक्ती बनण्यास मदत करू शकतात. त्यामुळेच पोषण अभियानाने जीवनातील पहिल्या 1000 दिवसांवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. या वर्षीच्या पोषण पंधरवड्याच्या माध्यमातून मातांचे पोषण, योग्य स्तनपान पद्धती आणि बालकांची वाढ खुंटणे आणि रक्तक्षय रोखण्यासाठी संतुलित आहाराची भूमिका याबद्दल कुटुंबांना शिक्षित करण्याचा उद्देश आहे. स्थानिक उपायांवरही भर दिला जात आहे, विशेषतः आदिवासी भागांमध्ये, जिथे पारंपरिक पौष्टिक आहार उत्तम आरोग्याची गुरुकिल्ली आहे. 1 मार्च 2021 रोजी सुरू झालेले हे AI आधारित प्लॅटफॉर्म, जे अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनद्वारे त्वरित माहिती उपलब्ध करून देऊन मोठमोठ्या नोंदवह्यांची जागा घेत आहे. यामुळे सेविकांना उपस्थिती, वाढ निरीक्षण, आहार वितरण आणि बालविकास शिक्षण प्रभावीपणे, व्यवस्थितपणे करणे शक्य झालेले आहे. 28 फेब्रुवारी 2025पर्यंत भारतातील सर्व अंगणवाडी केंद्रे ही पोषण ट्रॅकर ॲपवर नोंदणीकृत झालेले आहेत. पहिल्यांदाच पात्र लाभार्थी, गर्भवती महिला, स्तनदा माता, किशोरवयीन मुली आणि 0 ते 6 वर्षाची मुले पोषण ट्रॅकर वेब ॲप्लिकेशनद्वारे स्वतःची नोंद करू शकताय. पोषण ट्रॅकरमध्ये एक नवीन ऑप्शन आलेला आहे, ज्या ऑप्शनच्याद्वारे लाभार्थी घरी बसून स्वतःची त्या ॲपवर नोंदणी करू शकतायत. त्यामुळे 28 फेब्रुवारी 2025पासून बघा, पोषण ट्रॅकरमध्ये एक नवीन बदल करण्यात आलेला आहे. पोषण ट्रॅकरच्या ॲपमध्ये लाभार्थी घरी बसून अंगणवाडीमध्ये स्वतःची नाव नोंदणी करू शकते. त्यामुळे आता अंगणवाडी सेविकांची कामेसुद्धा पूर्णपणे मोबाईलमध्ये होणार आहेत. त्यामुळे त्यांची नोंद वह्यांची जागा हा मोबाईल घेणार आहे. त्यामुळे सेविकांना त्यांची उपस्थिती, वाढ निरीक्षण, आहार वितरण आणि बालविकास शिक्षण हे प्रभावीपणे करणे शक्य होणार आहे. तर बघा, अशाच पद्धतीने कुपोषणासारख्या गंभीर समस्येशी झुंज देण्यासाठी आणि कुपोषण कमी करण्यासाठी 8 मार्च 2018 रोजी पोषण अभियान हे सुरू करण्यात आलेलं आहे. पोषण अभियान हे खूप महत्त्वपूर्ण अभियान आहे, ज्याच्याद्वारे गरोदर माता, स्तनदा माता, 0 ते 6 वर्षांचे मुलांची जी कुपोषित मुले आहेत यांचे कुपोषण कमी करण्याचं प्रमाण याच्या माध्यमातून केले जाणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल.